काँग्रेसचा ठाकरे गटाकडून अपमान, उद्धव ठाकरेंच्या नाकर्तेपणाचा फटका काँग्रेसला, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा टोला. मराठीच्या मुद्द्यावर मनसे आक्रमक झाली आहे. मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका व्यापाऱ्याला मारहाण केली. परप्रांतीयांनी मराठीत बोलावं म्हणून मनसे आक्रमक झालेली असताना भाजप मंत्र्यांकडून मनसेकडून करण्यात येणाऱ्या मारहाणीचा निषेध नोंदवण्यात आला आहे. मंत्री आशिष शेलार यांच्या पाठोपाठ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मनसेला इशारा दिला आहे. महाराष्ट्रात कितीतरी वर्षांपासून राहणारे लोक आहेत, ज्यांचा जन्म इथे झाला आहे. असे लोक महाराष्ट्रात राहतात, त्यांना टार्गेट करणं चुकीचं आहे. ते पाकिस्तानचे आहेत असा व्यवहार करायला बिलकुल चालणार नाही. सरकारने कारवाई करायला पाहिजे, मी याबाबत बोलणार, असा इशारा बावनकुळे यांनी दिला आहे. मराठी लोकांचं संरक्षण आम्ही करतोच, पण बाहेरच्या लोकांना टार्गेट करणं योग्य नाही. आपले जे लोक इतर प्रदेशात राहतात त्यांच्यासोबतही उद्या असंच होऊ शकतं. देशात अशी अराजकता पसरवणं ही मानसिकता ठीक नाही, अशा कानपिचक्या देखील बावनकुळे यांनी मनसेला दिल्या आहेत. राज उद्धव ठाकरे एकत्र येत असताना बावनकुळे यांनी काँग्रेसचा पराभव उद्धव ठाकरेंमुळे झाला असल्याचं म्हटलं आहे. काँग्रेस पार्टीला उद्धव ठाकरेंनी अपमानित केलंय. आता काँग्रेसने विचार करायचा आहे की त्यांना किती अपमानित व्हायचं, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही. पण काँग्रेसचा पराभव मागच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंसोबत आघाडी केल्यामुळे झालाय, असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
नाही, ज्या पद्धतीचा अपमान काँग्रेस पार्टीचा उद्धव ठाकरेंनी केला आहे, नेहमीच अपमान केला आहे, त्यामुळं काँग्रेसला अपमानित करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आता काँग्रेस पार्टीने विचार करायचा आहे की त्यांना किती अपमानित व्हायचं, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही आहे. पण काँग्रेस पार्टीचं मोठं नुकसान मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेसोबत युती केल्यानंतर झालं आहे. खऱ्या अर्थाने उद्धवजींनी ज्या पद्धतीने काँग्रेसच्या सीट घेतल्या आणि जिद्द करून सीट घेऊन काँग्रेसला कमी केलं आणि उद्धव ठाकरेचा जो नाकर्तेपणा होता 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री म्हणून, तो काँग्रेसच्या अंगावर आला. कारण काँग्रेस त्या सरकारमध्ये होती आणि काँग्रेसचा त्यावेळेचा मुख्यमंत्री काम करत नव्हते, विधानभवनात येत नव्हते, मंत्रालयात येत नव्हते. त्यामुळं ते 2.5 वर्ष जे होते उद्धव ठाकरे सरकारचं, त्या सरकारची अँटी इन्कम्बन्सी ही काँग्रेसवर आली आणि काँग्रेसचे नेते हतबल होते. आणि म्हणून मला असं वाटतं आता काँग्रेसची स्थिती फार वाईट आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.